HM GHATMATA NEWS.
आष्ट्यात रात्री पाच दुकाने फोडली, चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मात्र अद्याप आष्टा पोलीस ठाण्यात तक्रार नाही. आष्टा शहरातील मुख्य रस्त्यावरील 5 ते 6 दुकाने फोडून हजारो रुपयांची रोख रक्कम लंपास केली आहे. मध्यरात्री 2:45 वाजता चोरट्यांनी चोरी केल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र अद्याप याविषयी कोणीही आष्टा पोलिसांना फिर्याद दाखल केलेली नाही. आष्टा रस्त्यावरील सागर शेळके यांचे राधा मेडिकल हे औषध दुकान फोडून गल्ल्यातील 9,000 रुपयांची रोख रक्कम लंपास केली. याच दुकानासमोरील अवधूत यादव पाटील यांचे बँड हब हे कापड दुकान फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. तसेच याच रस्त्यावरील शुभम हजारे यांचे VIP salon फोडण्यात आले आहे. या दुकानात चोरट्यांच्या हाती काही लागले नाही, परंतु चोरटा सीसीटीव्हीत कैद झाला आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मुख्य मार्गावरील स्टेट बँकेसमोरील मातोश्री मेडिकल फोडून दुकानातील रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. तसेच येथील पोलीस स्टेशन रोडवरील एक किराणा मालचे दुकान फोडण्यात आले आहे. दुकानाच्या गल्ल्यातील रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. या प्रकरणी आष्टा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. मात्र अद्याप या प्रकरणी कोणीही आष्टा पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली नाही.
HM GHATMATA NEWS.